Hello friends, welcome to our YouTube channel. नमस्कार मित्रांनो, Reasoning With Sandip Sir या आपल्या युट्यूब चॅनल मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा दिनविशेष आज 28 मार्च. 28 मार्च रोजी झालेल्या घटना. 1998 Centre for Development of Advance Computing म्हणजेच CDAC या संस्थेने विकसित केलेला परम 10,000 हा महासंगणक देशाला अर्पण करण्यात आला. 1992 उद्योगपती JRD Tata यांना राष्ट्रपती R Venkataraman यांच्या हस्ते भारतरत्न हा सर्वोच्च नागरी सन्मान प्रदान करण्यात आला. 1979 अमेरिकेतील थ्री माईल आयलंड या बेटावर असलेल्या अणुभट्टीतून किरणोत्सारी पदार्थांची गळती झाली. 1942 रासबिहारी बोस यांनी टोकियो येथे इंडियन इंडिपेंडन्स लीगची स्थापना केली. 1737 बाजीराव पेशव्यांनी दिल्लीवर हल्ला करून मुघलांचा पराभव केला. 28 मार्च रोजी झालेल्या व्यक्तींचे जन्म. 1968 नासिर हुसेन इंग्लिश क्रिकेटपटू यांचा जन्म. 1926 पॉली उमरीगर भारतीय क्रिकेटर आणि मॅनेजर यांचा जन्म. 1868 मॅक्झिम गॉर्की रशियन लेखक यांचा जन्म. 28 मार्च रोजी झालेल्या व्यक्तींचे मृत्यू. 2000 राम देशमुख यांचा मृत्यू. 1992 सम्राट आनंद ऋषीजी स्थानिकवासी जैनांचे सर्वश्रेष्ठ धर्मगुरू आचार्य यांचा मृत्यू. 1943 एस सत्यमूर्ती भारतीय वकील आणि राजकारणी यांचा मृत्यू. 1942 रामप्रसाद चंदा भारतीय पुरातत्विक व इतिहासकार यांचा मृत्यू. 1584 इवान the terrible Russian शासक यांचा मृत्यू. 1239 सम्राट गो सोबा जपान देशाचे सम्राट यांचा मृत्यू. जय शिवराय मित्रांनो, आजचा शिवदिन विशेष. 28 मार्च इसवी सन 1683 रोजी छत्रपती संभाजी महाराजांच्या आदेशावरून सरदार नारोजीराव व मराठा फौजेने किल्ले धारूरवर चढाई केली. जय शिवराय मित्रांनो, अशाच नवनवीन शिवदिन विशेष जाणून घेण्यासाठी आणि रोज update राहण्यासाठी आपल्या Reasoning With Sandip Sir या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching this video, friends.